तर मित्रांनो, आता आपण नागझरीमध्ये आहोत आणि नागझरीत आपण गोमाजी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे.
साधारणतः सोळाशे तेहतीसच्या आधीचं आपलं गोमाजी महाराजांचं समाधी मंदिर आहे. मूळ मंदिर कायम आहे आणि सोळाशे तेहतीसच्या आधीचं मंदिर आहे. म्हणजे निजाम काळात अ, निजाम गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांनी दहा एकर जमीन समाधी मंदिराच्या देखभालीसाठी दान केली. सोळाशे तेहतीसला निजामशाही संपली, त्याच्या आधी मंदिराचं अस्तित्व होतं. आणि महाराजांची संजीवन समाधी आहे. वरचं समाधी मंदिर आहे आणि खाली महाराजांनी हाताच्या कोपराने तयार केलेलं भुयार आहे. त्याच्यात महाराजांचं वास्तव्य होतं. गाई गुरं चारांचे चारायचे आणि सोबत अ, वाघ वगैरे असायचा. गाईच्या दुधाचा आहार घ्यायचा आणि भुयारातच वास्तव्य करायचं. हे पूर्ण जंगल होतं. नागझरी गाव बाजूला आहे आणि महाराजांच्या जशा गजानन महाराजांच्या लीला आहेत तशा गोमाजी महाराजांच्या पण लीला आहेत. अ, गोमुख कुंड आहे. गोमुख कुंडाचं गंगा गोदावरीची धार भक्तांसाठी प्रकट केलेली आहे. त्याचे औषधी गुणधर्म वगैरे आहेत.
मित्रांनो, आता ही गोमाजी महाराजांची माहिती आहे आणि ही आपण या माहितीद्वारे आपण जी महाराजांची प्रचिती आहे ती आपल्याला कानाकोपऱ्यात पोहोचवायची आहे. तर नक्की या देवस्थानाला भेट द्या.